निवडणुकीनंतर सरकार हा जीआर रद्द करण्याची शक्यता आहे, खासदार विनायक राऊत यांचं वक्तव्य. सकल समाजाला सरसकट मराठा आरक्षण मिळालेलं नाही. अध्यादेशामध्ये त्याचा उल्लेख देखील नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांना फसवलंय. तसंच मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला सुद्धा फसवलंय. सकल मराठा समाजाला आरक्षण मिळेपर्यंत जरांगे पाटील यांनी शांत बसू नये. आमची मागणी मराठा समाजाला आरक्षण देत असताना इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये. संसदेमध्येच यासाठी आरक्षणाचा कायदा पास करणं आवश्यक. आरक्षणाची थातुरमातूर सारवासारव ती टिकणारी नाही. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण संसद देऊ शकते. प्रकरणी काल दिलेला अध्यादेश परिपूर्ण नाही. निवडणुकीनंतर सरकार हा जीआर रद्द करण्याची शक्यता आहे. नीतीश कुमार यांनी देशवासियांचा विश्वासघात केलाय. त्यांचं भाजपसोबत जाणं म्हणजे लोकशाहीला घातक आहे. सत्तेसाठी गेलेले गद्दार एकमेकांच्या उरावर बसणार. अजित पवार गटामध्ये हा बेबनाव सुरू झालेला आहे. उद्या शिंदे गटात हा सुरू होईल. लोकसभा निवडणूक जवळ येईल तशी शिंदे गटाच्या लोकांना वाटाण्याच्या अक्षदा लावल्या जातील. आऊट घटकेचं हे सरकार आहे. नितेश राणे खूप मोठे विश्वगुरू, पोपटपंची करणार हा टिल्ला भाजपने पाळलेला प्राणी आहे. त्यांच्या अंगात नेतेपद भिनलेलं लवकरच कपाळमोक्ष होईल.
आणि अध्यादेश काढला आणि त्यानंतर मराठा समाजाने आपलं आरक्षण मिळालं अशा आनंदामध्ये आहेतच, पण प्रत्यक्ष पाहिलं तर सकल मराठा ह्या समुदायाला सरसकट आरक्षण जे देण्याची आवश्यकता होती त्याबाबत मात्र तिथे कुठेही उल्लेख झालेला नाही आहे. त्या अध्यादेशामध्ये सगळे सोयरे हा शब्द आहे, पण सगळे सोयऱ्यांची तपासणी करायला जी प्रशासकीय अडचण आणि त्याच्यातून त्यांचे होणार सुटका याचा कालावधी जर पाहिला तर तो सुद्धा अनुत्तरित राहिलेला आहे. आणि त्यामुळे फक्त एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे यांना फसवलंय आणि मराठा समाजाला सुद्धा फसवलंय अशी भावना संपूर्ण मराठा समाजामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सकल मराठा या समुदायाला सरसकट आरक्षण मिळेपर्यंत शांत बसू नये असे आमची सर्वांची त्यांना विनंती आहे. प्रत्यक्षात या आरक्षणाने समस्त मराठा समाजाला काही मिळालं असं मला वाटत नाही. नाही, मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि आम्ही सर्वजण पहिल्या दिवसापासून आहोत. अंतरवालीला <clears throat> प्रथम जो पोलिसांचा बेछूट लाठीमार झाला या राज्यकर्त्यांच्या सांगण्यानुसार, त्यावेळेला मनोज जरांगे यांच्या भेटीला प्रथमतः धावून गेले माननीय शरद पवार साहेब आणि त्याबरोबर उद्धवजी ठाकरे, आणि आजही आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, उद्याही राहणार आहोत. फक्त जोपर्यंत मराठा समाजाला परिपूर्ण आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा लढा थांबवणं योग्य ठरेल असं मला वाटत नाही. आमची पहिल्यापासूनची मागणी आहे, मराठा समाजाला आरक्षण देत असताना इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला बिलकुल धक्का न लावता देण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी ह्या संपूर्ण मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी संसदेमध्येच आरक्षणाचा कायदा पास करण्याची आवश्यकता आहे. आत्ताच्या घडीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या थातूरमातूर उपाययोजना जी करतायत ही पूर्णपणे टिकणारी नाही आणि दुसऱ्या कोणत्या समाजाला समाजाच्या वाट्याचा हिस्सा आपण खेचून घेऊन आम्हाला ते आरक्षण नको आहे. आम्हाला स्वतंत्र आरक्षण देण्याची गरज आहे आणि ते संसदच देऊ शकते आणि त्यासाठी जी प्रक्रिया पार पाडली पाहिजे म्हणजे विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये ठराव पास करण्याची आवश्यकता आहे. तो ठराव पास करण्यासाठी एकनाथ शिंदे मागे पुढे का करतात त्याचं उत्तर देण्याची आवश्यकता आहे. दिल्लीमध्ये तुम्हाला मानणारी सत्ता आहे, राज्यामध्ये तुम्ही आहे, मग दिल्लीला सांगून जसे इतर राज्यांमधल्या वेगवेगळ्या जातींच्या आरक्षणाचे अनेक बिलं प्रत्येक अधिवेशनमध्ये येतात, त्याचप्रमाणे मराठा आरक्षणाचं बिल लोकसभेमध्ये का आणलं जात नाही हा आमचा प्रश्न आहे. मी अजून त्याच्यावर काही अभ्यास केला नाही आहे, परंतु कालचा जो काही अध्यादेश त्यांच्या हातात दिलेला आहे तो परिपूर्ण नाही आहे. त्याच्यावर सजेशन ऑब्जेक्शन मागविले जातील आणि त्यानंतर जर त्या सजेशन ऑब्जेक्शनमध्ये जर सकारात्मक प्रतिसाद मिळाला नाही तर हे सरकार निवडणुकीच्या नंतर हा जीआर रद्द करण्याची शक्यता आहे.